ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्तवाड येथे पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा, विविध मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. दत्तवाड तालुका शिरोळ येथील ग्रामीण रुग्णालय येथे प्रतिवर्षाप्रमाणे पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
प्रारंभी टाकळीवाडी गुरुदत्त कारखान्याचे संचालक बबनराव चौगले, डॉक्टर इरफान नदाफ, डॉक्टर हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास उजाळा देण्यात आला व त्यानंतर मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर व दत्तवाड गावचे पहिले ज्येष्ठ पत्रकार कैलासवासी डी ए शेख यांच्या प्रतिमेचं पूजन जलसंपर्क अधिकारी Shri Vikas Chougale, deputy H R manager C D Patil आणि विजय पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पत्रकार दिनाच्या उपस्थित विविध मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त करून सर्व पत्रकारांना शुभेच्छा देऊन त्यांच्या पुढील कार्यास चालना दिली. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते धन्यकुमार सिदनाळे, एन एस पाटील, उपसरपंच अकबर काले, मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे, शिवसेना तालुका अध्यक्ष युवराज घोरपडे, सुरेश पाटील बाळगोन्नावर, माजी तंटामुक्त अध्यक्ष बाळासाहेब कोकणे, ग्रामपंचायत सदस्य संजय पाटील, रफिक मुल्ला, प्रमोद पाटील, पत्रकार मिलिंद देशपांडे, मुन्नाबाई नदाफ, मुस्ताक अपराध, जहांगीर रणमल्ली व इसाक नदाफ आदी मान्यवरांच्या सह ग्रामीण रुग्णालयातील सर्व कर्मचारी व ग्रामस्थ बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.